नमस्कार, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे क्रांतिकारक भगतसिंग. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक थोर सशस्त्र क्रांतिकारक म्हणजे भगतसिंग. पंजाबमधील वंग या गावी एका शेतकरी देशभक्त शीख कुटुंबात भगतसिंग यांचा अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी जन्म झाला. त्यांची आई विद्यावती व वडील किशन सिंग. किशन सिंग लाला लजपतराय यांच्याबरोबर मंडालेच्या तुरुंगात होते. त्यांनी क्रांतिकारी वाङ्मयाचा प्रसार केल्याबद्दल दहा महिन्यांची शिक्षा त्यांना झाली होती. प्राथमिक शिक्षण बंग येथे घेऊन भगतसिंग लाहोरच्या डी ए व्ही व पुढे नॅशनल कॉलेजमधून बी ए झाले. विद्यार्थी दशेत जयचंद विद्यालंकार व भाई परमानंद या शिक्षकद्वयींचा त्यांच्यावर विशेष प्रभाव पडला. डी ए व्ही कॉलेजमध्ये असतानाच त्यांनी विद्यार्थ्यांची संघटना उभारण्यात पुढाकार घेतला आणि आजन्म अविवाहित राहून स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्याची शपथ घेतली. त्यांनी विद्यार्थ्यांची संघटना होण्याची शपथ घेतली. त्यांनी प्रारंभीच्या काळात काँग्रेसमध्येही प्रवेश घेतला होता, परंतु काँग्रेसचे तत्कालीन धोरण त्यांना रुचले नाही. गदर चळवळीचे एक नेते करतार सिंग सरवा यांना दिलेली फाशी, रॉलट कायदा व जालियनवाला बाग येथील हत्याकांड यासारख्या घटनांमुळे लाहोर हे स्वातंत्र्य चळवळीचे केंद्र बनले होते. भगतसिंगांनी एकोणीसशे तेवीसपासून एकोणीसशे एकतीसमध्ये फाशी घेईपर्यंत आपले सर्व जीवन मातृभूमीच्या स्वातंत्र्याला समर्पित केले. एकोणीसशे तेवीसमध्ये हिंदुस्थानात सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संस्थेत ते दाखल झाले. त्यांनी लवकरच मध्यवर्ती समितीचा सचिव म्हणून नियुक्ती केली. संघटितरित्या कार्य करणाऱ्या सुखदेव, चंद्रशेखर आझाद, बटुकेश्वर दत्त, भगवती चरण, जतींद्र दास वगैरेंचे सहकार्य त्यांनी घेतले व नौजवान भारत सभा ही कट्टर देशभक्त युवकांची संघटना त्यांनी एकोणीसशे पंचवीसमध्ये स्थापन केली. त्याचवेळी उत्तर प्रदेशात सचिंद्रनाथ सन्याल यांच्या नेतृत्वाखाली गुप्त संघटनेचे जाळे पसरले होते. तिचे वाङ्मय लाहोरला आणून प्रस्तुत करण्याचे कार्य त्यांनी अंगीकारले. तसेच पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश हे भाग स्वातंत्र्य चळवळीच्या दृष्टीने संघटित करण्यासही त्यांनी घेतले. नौजवान भारत सभेची शाखा लाहोरला स्थापून तिचे नेतृत्वही त्यांनी केले. चंद्रशेखर आझाद, बटुकेश्वर दत्त, जतींद्रनाथ दास इत्यादींच्या मदतीने त्यांनी विविध क्रांतिकारक योजना आखल्या. काकोरी खटल्यात दोषी ठरलेल्या सचिंद्रनाथ सन्याल, जोगेश्वर चॅटर्जी इत्यादींना जन्मठेपेच्या किंवा दीर्घ मुदतीच्या शिक्षा झाल्या होत्या. यातील रामप्रसाद बिस्मिल, रोशन सिंग, राजेंद्रनाथ लाहिडी, अशफाकुल्ला हे चौघे फासावर गेले होते. फक्त चंद्रशेखर आझाद फरारी राहून त्यांनी उरलेल्यांची जुळवाजुळव केली व क्रांतिकार्यास आरंभ केला. काकोरी खटल्यातील बंदींची तुरुंगातून सुटका करणे, सायमन आयोग व त्याच्या शिफारसींविरुद्ध तीव्र निदर्शने नोंदवणे, शस्त्रे जमा करणे, महत्त्वाच्या केंद्रात बॉम्ब कारखाने चालू करणे, लाला लजपतराय यांच्यावर ज्याने लाठी हल्ला केला त्या जे ए स्कॉट या पोलीस अधिकाऱ्यास ठार मारून त्याचा सूड घेणे इत्यादी कार्यक्रम त्यांनी आयोजित केले. याप्रमाणे कुंदनलाल व चंद्रशेखर आझाद या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी कानपूरच्या तुरुंगातून सन्याल व जोगेश्वर चॅटर्जी यांची सुटका करण्यासाठी कट रचला. पण तत्पूर्वीच एकोणीसशे सव्वीसच्या दसऱ्याला लाहोरमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी भगतसिंगांना पकडले, परंतु सबळ पुराव्याअभावी त्यांना सोडण्यात आले. त्यानंतर विविध प्रांतात क्रांती संघटनांचे कार्य करणाऱ्यांची एक बैठक एकोणीसशे अठ्ठावीसच्या काँग्रेसमध्ये दिल्लीच्या फिरोजशहा किल्ल्यात भरली. चंद्रशेखर आझादांच्या नेतृत्वाखाली हिंदुस्थानात सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संस्थेने पंजाबातील सर्व कार्याचे नेतृत्व भगतसिंगांकडे दिले. तिचे जाळे सर्वत्र पसरले होते. पुढे या संस्थेचे रूपांतर नौजवान सैनिक संघ या संस्थेत करण्यात आले. सर्व शाखांशी संपर्क ठेवून सुसूत्रता आणण्याचे कार्य भगतसिंगांवर सोपवण्यात आले होते. त्यानंतर सायमन आयोगाचे मुंबईत आगमन झाले. तीन फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी आलेल्या आयोगाच्या सदस्यांना नेणाऱ्या आगगाडीवर तसेच मनमाड स्थानकाच्या आवारात बॉम्बस्फोट करण्यात तरी आयोग लाहोरला सुखरूप पोहोचला. तिथे लाला लजपतराय यांच्या नेतृत्वाखाली उग्र निदर्शने झाली. त्यावेळी झालेल्या लाठी हल्ल्यात लालाजी घायाळ झाले आणि त्यातच नंतर त्यांचे निधन झाले. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी घडलेल्या या घटनेमुळे देशभर असंतोषाची तीव्र लाट पसरली. लालाजींच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार पोलीस अधीक्षक स्कॉट याचा खून करण्याचा निर्धार भगतसिंग व त्यांचे साथीदार चंद्रशेखर आझाद व शिवराम राजगुरू यांनी केला. परंतु ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळी आलेल्या स्कॉटऐवजी दुसरा पोलीस अधिकारी जे पी सॉन्डर्स हा स्कॉट समजून मारला गेला. तो दिवस होता सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस. तेव्हा भगतसिंगांच्या हस्तांतरातील सॉन्डर्स मरण पावला, लालाजींच्या खुनाचा सूड घेतला गेला अशी पत्रके लाहोरच्या रस्त्यांवर झळकली. भगतसिंग तेथून फरारी होऊन कलकत्त्याला गेले आणि त्यांनी जतींद्रनाथ दास यांना हाताशी घेऊन आग्रा व लाहोर येथे बॉम्ब कारखाने सुरू केले. पुढे त्यांच्या क्रांतिकारक पक्षाने दोन अन्यायकारक विधेयकांचा म्हणजेच ट्रेड डिस्प्यूट बिल व सेफ्टी बिल यांचा निषेध म्हणून बटुकेश्वर दत्त व भगतसिंग यांच्याकडे दिल्लीच्या केंद्रीय विधानसभेत ब्रिटिशांच्या हुकुमशाही वृत्तीचा निषेध करण्यासाठी बॉम्ब टाकण्याचे काम विश्वासपूर्वक सोपवले. सभागृहात आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी ही विधेयके मांडण्यात आली. प्रेक्षक सज्जातून बटुकेश्वर दत्त व भगतसिंग यांनी बिलाचा निर्णय देण्यासाठी विठ्ठलभाई पटेल उभे राहता क्षणी सज्जातून सभागृहात बॉम्ब फेकले, हवेत गोळ्या झाडल्या व निषेध पत्रके फेकली. पुढे दोघेही इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देत सरकारच्या स्वाधीन झाले.
निषेधपत्रात जाणून बुजून बहिऱ्या झालेल्यांसाठी हा मोठा आवाज केला आहे आणि मानवाचे मानवाकडून शोषण बंद होईल अशा खऱ्याखुऱ्या स्वातंत्र्यप्राप्तीसाठी बलिदान चालू आहे असे नमूद केले होते. हा व इतर अनेक आरोप लादून त्यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना शिक्षा ठोठावण्यात आल्या. भगतसिंगांना प्रथम काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली, पण पुढे खास न्यायाधिकरणाने त्यांना सात ऑक्टोबर एकोणीसशे तीस रोजी फाशीची शिक्षा सुनावली. या शिक्षेची अंमलबजावणी शिवराम हरी राजगुरू व सुखदेव उर्फ दयाळ यांना दिलेल्या फाशीच्या शिक्षेबरोबर लाहोरमधील मध्यवर्ती तुरुंगात तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी करण्यात आली. या क्रांतिकारकांची शिक्षा कमी करण्यासाठी महात्मा गांधी व काँग्रेस यांनी बरेच प्रयत्न केले, परंतु त्यांना यश आले नाही. भगतसिंगांना ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून देशमुक्त करण्यासाठी रशियन क्रांतीच्या धर्तीवर उठाव करायचा होता असे म्हटले जाते. त्यांनी कम्युनिस्टांचे वाङ्मय, विशेषतः कार्ल मार्क्सचा दास कॅपिटल आणि कम्युनिस्ट जाहीरनामा यांचा अभ्यास केला होता. भगतसिंग एक तडफदार वृत्तपत्रकार होते. अर्जुन, प्रताप इत्यादी नियतकालिकातून बसवंत सिंग या टोपण नावाने त्यांचे स्फुट लेखन प्रसिद्ध होत असे. अमृतसरमधून प्रकाशित होणाऱ्या अकाली व कीर्ती या नियतकालिकांचे संपादनही त्यांनी केले. भारतीय स्वातंत्र्य संग्रामात असंख्य हुतात्मे झाले. सशस्त्र क्रांतीचे अनेक प्रयत्न झाले, पण आपल्या कर्तव्यनिष्ठेने, त्यागाने, नेतृत्वाने, धाडसाने आणि अच्युत आहुतीने ऐन तारुण्यात सबंध देशात चैतन्य निर्माण करणारे भगतसिंग हे अद्वितीय होते. त्यांची प्रेरणा फक्त स्वातंत्र्यप्राप्तीची नव्हती, तर समाजवादी क्रांतीची, शोषणरहित व मानव निर्मितीची होती. हे त्यांच्या जबान्या, निषेधपत्रक व एकूण कार्यावरून स्पष्ट होते. भारत पाकिस्तान फाळणी नंतर त्यांची दफनभूमी हुसेनीवाला हा भाग पाकिस्तानात गेला होता, पण भारत सरकारने बदली जमीन देऊन तो मिळवला. येथे एकोणीसशे अडुसष्टमध्ये सरकारतर्फे भव्य स्मारक उभारण्यात आले. त्यावेळी भगतसिंगांच्या वृद्ध माता विद्यावती तेथे उपस्थित होत्या. मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष क्रांतिकारक भगतसिंग. पुढील व्यक्तिविशेष आहे लता मंगेशकर. लता मंगेशकर यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी झाला. या भारताच्या महान गायिका आहेत. त्या भारताच्या हिंदी चित्रपटसृष्टीच्या ख्यातनाम गायिकांपैकी एक आहेत. संगीत विश्वात त्यांना लता दिदी म्हणून ओळखले जाते. लता दिदींच्या कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे बेचाळीसमध्ये सुरू झाली आणि सहा दशकांपेक्षा अधिक काळ त्या टिकून आहेत. त्यांनी नऊशे ऐंशीपेक्षा अधिक हिंदी चित्रपटांची गाणी गायली असून इतर वीसवर प्रादेशिक भारतीय भाषांमध्ये त्यांनी गायन केले आहे. लता दिदींचा परिवार संगीतासाठी प्रसिद्ध असून त्यांच्या भावंडांमध्ये सुप्रसिद्ध गायिका आशा भोसले, उषा मंगेशकर, मीना मंगेशकर आणि ख्यातनाम संगीतकार गायक हृदयनाथ मंगेशकर यांचा समावेश होतो.
लता दिदींचे वडील मास्टर दीनानाथ मंगेशकर हे मराठी नाट्यसंगीताचे प्रसिद्ध गायक होते. भारताचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न प्राप्त होणाऱ्या गायक गायिकांमध्ये लता दिदींचे नाव दुसऱ्या क्रमांकावर आहे. लता मंगेशकर यांचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कालावधीत सर्वात जास्त ध्वनिमुद्रणांच्या उच्चांकासाठी नमूद आहे. एकोणीसशे बेचाळीसमध्ये लता मंगेशकर अवघ्या तेरा वर्षांच्या असताना त्यांच्या वडिलांचे हृदयविकाराने निधन झाले. मंगेशकरांचे एक आप्त तसेच नवयुग चित्रपट कंपनीचे मालक मास्टर विनायक यांनी लता मंगेशकर यांच्या परिवाराची काळजी घेतली. त्यांनी लता दिदींना गायिका आणि अभिनेत्री म्हणून कामाची सुरुवात करून दिली. लता मंगेशकर यांनी नाचूया गडे, खेळू सारी मनी हौस भारी हे सदाशिवराव नेवस्करांनी बसवलेले गाणे वसंत जोगळेकरांच्या किती हसाल या मराठी चित्रपटासाठी गायले, पण हे गाणे चित्रपटातून वगळले गेले. मास्टर विनायकांनी लता दिदींना नवयुगच्या पहिली मंगळागौर या मराठी चित्रपटात एक छोटी भूमिका दिली. या चित्रपटात त्यांनी नटली चैत्राची नवलाई हे दादा चांदेकरांनी स्वरबद्ध केलेले गीत गायले. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जेव्हा मास्टर विनायकांच्या कंपनी कार्यालयाचे स्थानांतर मुंबईत झाले तेव्हा लता मंगेशकर मुंबईला आल्या. त्या उस्ताद अमानत अली खां यांच्याकडून हिंदुस्थानी शास्त्रोक्त संगीत शिकू लागल्या. त्यांनी वसंत जोगळेकरांच्या आपकी सेवा में या हिंदी चित्रपटासाठी पा लागू कर जोरी हे गाणे गायले. लता आणि आशा यांनी मास्टर विनायकांच्या पहिल्या हिंदी चित्रपटात नूर जहाँ यामध्ये छोट्या भूमिका केल्या. या चित्रपटात लता मंगेशकर यांनी माता तेरे चरणों में हे भजन गायले. विनायकांच्या दुसऱ्या हिंदी चित्रपटाच्या ध्वनिमुद्रणाच्या वेळेस लता दिदींची ओळख संगीतकार वसंत देसाई यांच्याशी झाली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या फाळणीनंतर उस्ताद अमानत अली खां नवनिर्मित पाकिस्तानला देशांतर केले. तेव्हा लता दिदी उस्ताद बडे गुलाम अली खां या साहेबांचे शिष्य पंडित तुलसीदास शर्मा यांच्याकडून संगीत शिकू लागल्या. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मास्टर विनायकांच्या मृत्यूनंतर संगीतकार गुलाम हैदर यांनी लताजींना मार्गदर्शन केले. त्या काळात हिंदी चित्रपटांमध्ये नूर जहाँ, शमशाद बेगम आणि जोहराबाई यांच्यासारख्या अनुनासिक आणि जड आवाज असलेल्या गायिका जास्त लोकप्रिय होत्या. गुलाम हैदर यांनी लताजींची ओळख तेव्हा शहीद या हिंदी चित्रपटावर काम करीत असलेले निर्माते शशीधर मुखर्जी यांच्याशी करून दिली. परंतु मुखर्जींनी लताचा आवाज नाकारला. तेव्हा हैदर यांनी लता दिदींना मजबूर या चित्रपटात दिल मेरा तोडा हे गाणे म्हणण्याची संधी दिली. सुरुवातीला लताजी आपल्या गाण्यात तेव्हाच्या लोकप्रिय असलेल्या नूरजहानचे अनुकरण करीत असे. पण नंतर लता दिदींनी स्वतःच्या गाण्याची एक आगळी वेगळी शैली बनवली. त्या काळात हिंदी चित्रपटातल्या गाण्यांचे गीतकार प्रामुख्याने मुस्लिम कवी असत. त्यामुळे गाण्यांच्या भाव्यकाव्यात भरपूर हिंदुस्थानी शब्द असत. त्यामुळे लताजींनी शफी नावाच्या मौलवींकडून हिंदुस्थानी उच्चारांचे धडे घेतले. लोकप्रिय चित्रपट महल याचे आएगा आनेवाला हे गाणे लता दीदींच्या कारकिर्दीला एक अनोखे वळण देणारे ठरले. एकोणीसशे साठच्या दशकात लता मंगेशकर निर्विवादपणे हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रथम श्रेणीच्या पार्श्वगायिका ठरल्या. या काळात त्यांनी जवळजवळ सर्व संगीतकारांसोबत गाणी ध्वनिमुद्रित केली, ज्यापैकी अनेक गाणी अजरामर झाली. एकोणीसशे साठमध्ये प्यार किया तो डरना क्या हे मुगले आझमचे नौशाद यांनी संगीतबद्ध केलेले आणि मधुबालावर चित्रित झालेले गाणे तुफान लोकप्रिय झाले. हवाई धरतीचे अजीब दास्तां है ये हे गाणे शंकर जयकिशन दिग्दर्शित आणि दिल अपना प्रीत पराईमधले मीना कुमारी यांच्यावर चित्रित झालेले गाणे अतिशय प्रसिद्ध झाले. एकोणीसशे एकसष्टमध्ये लता दीदी यांनी बर्मनदादांचे सहाय्यक जयदेव यांच्यासाठी अल्ला तेरो नाम हे भजन गाण्याचे पाऊल उचलून बर्मनदादांसोबत पुन्हा वाटचाल सुरू केली. एकोणीसशे बासष्टमध्ये लताजींनी बीस साल बाद या चित्रपटातील कही दीप जले कही दिल या हेमंत कुमार दिग्दर्शित गाण्यासाठी दुसरे फिल्मफेअर पुरस्कार पटकावले. सत्तावीस जून एकोणीसशे त्रेसष्टला भारत चीन युद्धानंतर एका कार्यक्रमात लता दीदींनी कवी प्रदीप लिखित आणि सी रामचंद्र यांनी संगीतबद्ध केलेले ए मेरे वतन के लोगो हे देशभक्तिगीत भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या उपस्थितीत गायले. तेव्हा लताजींच्या सुमधुर कंठातून युद्धात देशासाठी प्राण देणाऱ्या जवानांना श्रद्धांजली वाहणारे गीत ऐकून पंडितजींच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सचिन देव बर्मन यांच्याबरोबर पुन्हा गाणे सुरू केल्यानंतर लताजींनी गाईडमधील आज फिर जीने की तमन्ना है, पिया तोसे नैना लागे रे, गाता रहे मेरा दिल तसेच ज्वेलथीफमधील होठों पे ऐसी बात यासारखी बर्मनदादांची अनेक लोकप्रिय गाणी म्हटली. एकोणीसशे साठच्या दशकात लताजी मदन मोहन या आपल्या आवडत्या संगीतकारांची अनेक गाणी म्हणत गेल्या. लता मंगेशकर यांच्या गाण्यामुळे पुढे लक्ष्मीकांत प्यारेलाल ही नवोदित जोडी हिं हिंदी चित्रपट संगीत क्षेत्रात अजरामर झाली. लता दीदी यांनी मराठी सिनेमांसाठी अनेक गाणी गायली. त्यांनी ज्या नामांकित संगीतकारांबरोबर काम केले त्यामध्ये हृदयनाथ मंगेशकर, वसंत प्रभू, श्रीनिवास खळे आणि सुधीर फडके यांचा विशेष उल्लेख होतो. लता दीदींनी स्वतः आनंदघन या उपनावाखाली मराठी गाणी स्वरबद्ध करून गायली आहेत. एकोणीसशे साठ आणि एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये लता दीदींनी संगीतकार सलील चौधरी आणि हेमंत कुमारांची बांगाली भाषेतील गाणीही म्हटली आहेत. लता मंगेशकर यांनी त्या काळातील सर्व प्रसिद्ध गायकांसोबत गाणी गायली आहेत. अभिजात संगीतात उस्ताद आमिर खां आणि बडे उस्ताद गुलाम अली हे त्यांचे आवडते गायक आहेत. अत्यंत सुरेल आवाजाची देणगी लाभलेल्या विश्वविख्यात प्रतिभावंत गायिका म्हणजे लता मंगेशकर.
भारतीय चित्रपट संगीतातील युगप्रवर्तक व सर्वश्रेष्ठ पार्श्वगायिका म्हणून त्यांचा लौकिक आजही सर्वदूर पसरलेला आहे. संगीत विश्वात त्यांना लता दिदी या नावाने ओळखले जाते. लता मंगेशकर यांच्या आवाजाच्या असामान्य उंचीमुळे, खोलीमुळे, लवचिकपणामुळे, अलौकिक फिरतीमुळे चित्रपट संगीतकारांना नवनवीन प्रयोग करता येणे शक्य झाले व परिणामी त्या संगीताच्या कक्षा व सौंदर्य वाढवत राहिल्या. लता मंगेशकर यांनी गायलेली गीते आजही रसिकांच्या ओठांवर तरळत असतात. लता मंगेशकर यांना आजवर राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक बहुमान प्राप्त झाले आहेत. पण या पुरस्कारांच्या पुढे जाऊन आपल्या अलौकिक प्रतिभेने रसिकांच्या मनावर राज्य करणाऱ्या गानसम्राज्ञी त्यांचे महानत्व सिद्ध करतात. हे होते आजचे व्यक्तिविशेष लता मंगेशकर. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. मित्रांनो, आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला या संदर्भात तुमचा प्रतिसाद आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.